नमस्कार, मी अनिल पुरी, भारत सत्ता लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लातूर शहरामध्ये गेली 2 दिवसापासून नटवर्य स्वर्गीय श्रीराम गोजमगुंडे राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा संपन्न होत आहेत. या नाट्य स्पर्धेला महाराष्ट्रातून वेगवेगळ्या टीमनं मोठा सहभाग दिलेला आहे आणि या नाट्य स्पर्धेला लातूरकरांनी खूप मोठा प्रसाद दिलेला आहे. या स्पर्धेचे निमंत्रक तथा नटवर्य श्रीराम तात्या गोजमगुंडे यांच्या कुटुंबातील एक सदस्य, लातूरचे माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया या स्पर्धेसंदर्भात ही स्पर्धाचं नियोजन कसं आहे आणि भविष्यामध्ये ही स्पर्धा कशी राहणार आहे.
दयानंद महाविद्यालयाचं नाट्यशास्त्र विभाग आणि त्याचबरोबर लातूर शहरातले सर्व कलावंतांनी एकत्र येत या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि खरंच लातूरच्या रसिक प्रेक्षकांसाठी अगदी मेजवानी ही स्पर्धा ठरते, कारण महाराष्ट्रातून 32पेक्षा अधिक संघ या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रत्येकाचा विषय वेगळा आहे, मांडणी वेगळी आहे, प्रत्येकाचं संहिता वेगळी आहे. आणि तसं बघितलं तर एकांकिका स्पर्धा म्हणजे आपण तसं प्रायोगिक रंगभूमी त्याला समजतो. आपल्याकडं राज्यनाट्य स्पर्धा मागच्या काळापासून होत आहेत, पण एकांकिका स्पर्धाचा फार मोठा विलंब मागच्या काळात आपल्याकडं झाला. माझे काका आणि नटवर्य श्रीराम गोजमगुंडे हे मराठवाड्यातले तसे पहिले सिने अभिनेते. त्यांनी सातत्यानं 3 वर्ष राज्य नाट्य स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवलं आणि मराठवाड्यातला कलावंत काय करू शकतो हे महाराष्ट्राला दाखवून दिलं आणि ती परंपरा आजपर्यंत समृद्ध परंपरा आपली चाललेली आहे. पण आज आनंद एवढ्या गोष्टीचा होतोय की त्यांच्या नावाने श्रीराम करंडक जो इथं होतोय त्याला महाराष्ट्रभरातनं नाटकं इथं येत आहेत. मला वाटतं श्रीराम काकांना खऱ्या अर्थानं हीच योग्य श्रद्धांजली ठरलेली आहे. मागच्या 2-3 आज तिसरा दिवस आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लातूरकरांनी दिलेला आहे. उद्याही त्याचा बक्षीस वितरण सोहळा संध्याकाळी पार पडतोय 6:30 वाजता. सिने अभिनेते अरुण नलावडे साहेब आणि पोलीस उच्च अधिकारी आपले शहाजी उमाप साहेब हे पारितोषिक वितरणाला येणार आहेत आणि उद्यासुद्धा मुंबईवरनं आलेल्या 5 कलाकृती या ठिकाणी सादर होत आहेत. म्हणजे अगदी विलक्षण अनुभव लातूरकर इथं घेत आहेत. त्यामुळे मी अखिल भारतीय नाट्य परिषद लातूर शाखा, दयानंद महाविद्यालय नाट्यशास्त्र विभाग आणि लातूरच्या ज्या ज्या कलावंतांनी, म्हणजे तुम्हीसुद्धा समीक्षक या रूपाने यामध्ये योगदान देत आहात, तुमच्यासारख्या सगळ्याच कलावंतांनी ही स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि एकच अपेक्षा व्यक्त करतो की ही एकांकिका स्पर्धा आता ज्या पद्धतीचा त्याला प्रतिसाद महाराष्ट्रातून दिसतोय ते बघता पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राची अव्वल एकांकिका स्पर्धा ही ठरेल आणि प्रत्येक वर्षी उत्सुकता लागून राहील की या वर्षीच्या एकांकिका स्पर्धेचा विजेता कोण होतोय. कारण जी उत्सुकता आपल्याला पुणे, मुंबई इथल्या स्पर्धांच्या बाबतीत राहायची ती या निमित्तानं लातूरमध्ये येते आणि लातूरची साहित्य, कला हे क्षेत्र आणखीन समृद्ध होतंय याचा एक लातूरचा नागरिक म्हणून आनंद आहे.
काकांच्या नावाने स्पर्धा घडतीये, एक कुटुंबीय म्हणून आनंद आहे आणि लातूरकर उत्स्फूर्तपणे याला प्रतिसाद देत आहेत याचा माजी महापौर म्हणून आनंद आहे. त्यामुळं मी सर्वांचे आभार तर व्यक्त करतो, लातूरकरांना आवाहन करतो की आणखीन एक दिवस आपल्याकडे आहे ही मेजवानी लुटायचा, तर उद्या प्रत्येकाने दयानंद सभागृहामध्ये उपस्थित राहून उद्याचीही नाटकं पाहायला चुकू नयेत असंही आवाहन तुमच्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
लातूरकरांनी या नाट्यस्पर्धेला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. खरं तर लातूरकरांसाठी एक मेजवानी आहे आणि मला सांगायला आनंद वाटेल की गत काही मागच्या काळामध्ये आपण ही नटसम्राट या नाटकामध्ये छोटीशी भूमिका केली होती. खरं तर नेता आणि अभिनेता अशा वेगवेगळ्या दोन भूमिका आपण लातूरमध्ये साकारताय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, ते हौशी रंगभूमीवरचं माझ्या बंधूच्या आग्रहा खातरचा एक 10 मिनिटाचा रोल मी केलेला होता, पण ते क्षेत्र माझं नाही आहे. राजकीय क्षेत्रामध्ये काहीतरी करू पाहतोय आणि तिथंच मी आनंदी आहे. त्यामुळं परिवारात नाट्यक्षेत्राचा काकांकडनं आणि राजकीय क्षेत्रांचा वडिलांकडनं दोन्ही वारसा आहे, त्यामुळं किमान एक वारसा तरी योग्य पद्धतीने जपावा एवढा प्रयत्न करतोय आणि त्याच्यात आनंदी आहे.
येत्या काळामध्ये वेगवेगळ्या एकांकिका स्पर्धा महाराष्ट्रामध्ये होत असतात, परंतु येत्या काळामध्ये सांस्कृतिक क्षेत्रामध्ये लातूरच्या नटवर्य श्रीराम गोजमगुंडे एकांकिका स्पर्धा वेगळ्या ठरतील आणि महाराष्ट्राचे एक वेगळं आकर्षण ठरेल. या व अशा वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा भारत सत्ता.